हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर काही नाही, स्वयंपाकाची तयारी. भेंडी भरून भेंडी केली छानपैकी अशी. इकडं कणिक मळली, चपात्या चालू आहेत, पोरांचे डब्बे दिले आणि मका भाजून ठेवली आत्यांना थोडीशी. आणि हे माहिती काय, खरवस मित्राने दिलं होतं, म्हशीचा चिके तो दिला होता दुधाचा. आणि <laughs> पोरांना आवडतो, पण सकाळी झाला नाही तो, म्हणजे उशीर लागतो, वेळ लागतो त्याला, तर करून ठेवलाय, दुपारी खातील मग. आणि पाटलांचा चाललाय हिशोब. <coughs> शुभ सकाळ.
हा, गुड मॉर्निंग.
<laughs> करत जाओ हो, तुमची आठवण काढतात फॅमिलीवाले, युट्यूबवाले फॅमिलीवाले काढतात आठवण, म्हणतात आज पाटील दिसले नाहीत.
आहे आहे, जागेवर आहे अजून पाटील.
<laughs> जागेवर आहेत. आता गेलेत बाहेर, त्यांचा चाललाय हिशोब. चला करते चपात्या, आत्यांची भाकरी वगैरे करून ठेवली, आता पटकन चपात्या करते. मला पण जायचंय तिकडं, तिकडं म्हणजे मकासोल्याला गाडी येईल आमची. आणि कपडे भांडे आहेत, घरं झाडून झालेत, फक्त देवपूजा आहे, तर आवरते आता पटापटा. तर आवरलं, भांडे बिंडे ओटा बिटा आवरून घेतलाय सगळा. आणि सकाळी चीक शिजवलेला कसं, ह्यावेळेस मी कुकरला लावला नव्हता, <clears throat> पातेल्यात ठेवला. आणि असं छान सुंदर वड्या पडल्या त्या बघा, प्रत्येक वडी मोकळी झालेली आहे छानपैकी. पातेल्यातच लावलं होतं. म्हशीचा चीक आहे हा, कोणी कोणी खाल्लाय कमेंट करून सांगा. केक सारखं झाले की नाही, छान छान. आता काढून फ्रीजमध्ये ठेवलं की अजून तो घट्ट होतो. तसंही ऑलरेडी वडी छान झाली आहे बघा, अशी छान वडी मस्त. असं नाही की कुकरच्याच डब्यात करावून त्याच्या वड्या चांगल्या पडतात, पातेल्यात पण वड्या पडतात. मी हे पातेल्यात पातेलं ठेवून उकडाय ठेवला होता चीक, तो सुंदर झालाय आणि मस्त लेअर आल्यात त्याला. खरवस म्हणतात कोण कोण, आम्ही दुधाचा चीक म्हणतो. छानपैकी झालेला आहे. तर या खायला सगळेजण. अजून कपडे कपडे धुवायचे, कपडे. पाटील उरकलं का नाही? आवरा पटपट. कपडे धुवून घेऊन कपडे धुवायचे राहिले. वरती कपडे नेताना साबण पडला, तो घ्यायला आले होते. अजून पाटील जायचं वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं कपडे धुवून घ्यावे, म्हणजे आपल्याला निघायला बरं पडेल. असं उन्हाला बसून छानपैकी कसं दिसतंय वातावरण वरचं.
बरं वाटतंय घेवड्याला. कालच आत्यांनी शेंगा काढल्या. मावा लय पडतोय, लय अफाट मावा पडतोय थंडीचा. छान आलाय घेवडा, इथं पण आलाय आणि तिकडं पण चढवले. पावशेर अर्धा किलो शेंगा निघल्या घेवड्याच्या, छान छान. चला बादली भरली. चला कपडे भिजत घालून झालेले आहेत, तर धुवून घ्यावं, नाही तर ताईंचा फोन येईलच. आवरलं का नाही तू अजून? गाडी आली, ये लवकर. त्यांना ताण होतो ना हो कॅरेट खाली घ्यायचं, त्याच्यामुळं पटकन उरकून जायचं आपलं. तरी किती आवरलं तरी त्यांनी घेतलेलेच असतात आतमध्ये सगळी, तेव्हाच मी पोहोचते. चला तर मग व्हिडिओ कसे वाटतात सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.